उद्धव ठाकरेंसोबत विश्वासघात झालाय. हिंदू धर्मात विश्वासघात करणं पाप आहे. त्यामुळे विश्वासघात करणारा व्यक्ती हिंदू असू शकत नाही. विश्वासघात सहन करणारा हिंदू असू शकतो, कारण त्याच्यासोबत विश्वासघात झालाय. उद्धव ठाकरेंसोबत झालेल्या विश्वासघातामुळं आमचं मनही दुःखी झालंय. जोपर्यंत उद्धव ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री पदावर बसत नाहीत तोपर्यंत हे दुःख हलकं होणार नाही. आम्हाला राजकारणाशी काही देणं घेणं नाहीये, पण जे सत्य आहे तेच आम्ही बोलतो. हे वक्तव्य आहे शंकराचार्य Swami Avimukteshwaranand Saraswati महाराज यांचं. स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या वक्तव्यामुळं महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघालंय. यावर आता श्री पंचनाम जुना आखाड्याचे आंतरराष्ट्रीय प्रवक्ते महंत नारायणगिरी यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार होते, पण उद्धव ठाकरे यांनीच त्यांना धोका दिला असं वक्तव्य त्यांनी केलंय. त्यामुळे राजकीय आखाड्यातला हा वाद आता धार्मिक आखाड्यात सुरू झालाय का असा प्रश्न विचारला जातोय. शंकराचार्य अविमुक्तेश्वरानंद यांनी उद्धव ठाकरेंबाबत केलेलं वक्तव्य सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतंय. पण अशा प्रकारे राजकीय वक्तव्य करण्याची अविमुक्तेश्वरानंद यांची पहिलीच वेळ नाहीये. यापूर्वी त्यांनी अनेकदा अशी वक्तव्य केली आहेत ज्यामुळे राजकीय वादंग उफाळून आलेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात देखील त्यांनी वक्तव्य केलं होतं. शिवाय राम मंदिराच्या उद्घाटनालाही त्यांनी विरोध केला होता. पण हे शंकराचार्य Swami Avimukteshwaranand Saraswati महाराज नेमके आहेत कोण, त्यांचा इतिहास काय, आत्तापर्यंत त्यांनी कोणकोणती वादग्रस्त विधानं केली आहेत, त्यांच्यावर काय आरोप झालेत, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी अविमुक्तेश्वरानंद महाराज चर्चेत का आले ते बघूयात. तर अलीकडेच म्हणजेच 13 जुलैला अविमुक्तेश्वरानंद महाराज हे Anant Ambani आणि राधिका मर्चंट यांच्या आशीर्वाद सेरेमनीला उपस्थित राहिले होते. या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील हजर होते. या कार्यक्रमात अविमुक्तेश्वरानंद यांनी नवविवाहित जोडप्याला आशीर्वाद दिल्यानंतर ते उद्धव ठाकरे यांचं निवासस्थान असलेल्या मातोश्रीवर आले. इथे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या पत्नी रश्मी ठाकरे यांनी स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचं स्वागत केलं, त्यांचा आशीर्वाद घेतला. तसंच त्यांनी अविमुक्तेश्वरानंद यांच्या पादुकांचं पूजनही केलं. ह्या भेटीनंतर अविमुक्तेश्वरानंद यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी उद्धव ठाकरेंवर अन्याय झाल्याचं वक्तव्य केलं. या वक्तव्यानंतर राज्यात धार्मिक राजकारणाला सुरुवात झाल्याची चर्चा सुरू झाली. या निमित्तानं अविमुक्तेश्वरानंद स्वामी यांच्यावरील आरोप आणि त्यांनी केलेले वादग्रस्त वक्तव्यही समोर येत आहेत. त्यांनी आजपर्यंत नेमकी काय वादग्रस्त वक्तव्य केली, त्यांच्यावर काय आरोप होत आहेत हे जाणून घेण्यापूर्वी शंकराचार्य Swami Avimukteshwaranand Saraswati महाराज नक्की आहेत कोण ते बघूयात. तर स्वामी अविमुक्तेश्वरानंद हे उत्तराखंडमधील ज्योतिर्मठाचे विद्यमान शंकराचार्य आहेत. जगद्गुरू आदी शंकराचार्य यांनी सनातन धर्माच्या रक्षणासाठी आणि धर्माचा प्रसार करण्यासाठी देशाच्या चार भागात चार पीठं उभारली. त्यापैकीच बद्रीनाथ येथील ज्योतिर्मठ हे एक पीठ आहे.
याच पीठाचे अविमुक्तेश्वरानंद सरस्वती हे विद्यमान शंकराचार्य आहेत. त्यांचा जन्म उत्तर प्रदेशातील प्रतापगड जिल्ह्यातील ब्राह्मणपूर गावात रामसुमेर पांडे यांच्या परिवारात झाला. त्यांचं जन्माचं नाव होतं उमाशंकर पांडे. त्यांना 6 बहिणी आणि एक भाऊ आहे. हे सगळेजण आजही ब्राह्मणपूर इथेच राहतात, पण त्यांचे आई वडील सध्या हयात नाहीत. अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांचे थोरले भाऊ गिरिजाशंकर पांडे हे कथावाचक आहेत, तर त्यांचे पुतणे जयराम पांडे हेही भागवत आणि रामकथा वाचतात. एकूणच त्यांच्या घरात धार्मिक वातावरण असून त्यांच्या वडिलांपासून कुटुंबाची धार्मिक रुची वाढल्याचं सांगितलं जातं. उमाशंकर पांडे म्हणजेच अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांचं 6वीपर्यंतचं शिक्षण ब्राह्मणपूर गावातच झालं. पुढील शिक्षणासाठी त्यांना गुजरातमधील बडोदा इथे सयाजीराव गायकवाड विद्यालयात प्रवेश मिळाला. त्यानंतर उमाशंकर पांडे शारदा पीठाचे पीठाधीश्वर जगद्गुरू शंकराचार्य स्वामी स्वरूपानंद सरस्वतीजी महाराज यांच्या सानिध्यात आले. तेव्हा त्यांनी उमाशंकर पांडे यांना काशीमध्ये संस्कृतचं शिक्षण घेण्यासाठी पाठवलं. काशीमध्येच त्यांना त्यांच्या शेवटच्या काळात धर्मसम्राट स्वामी करपात्रीजी महाराजांची सेवा करण्याचं सौभाग्य मिळालं. इथं त्यांनी बाजोरिया संस्कृत महाविद्यालयात शिक्षण घेतलं आणि त्यानंतर संपूर्णानंद संस्कृत विद्यापीठात नवीन व्याकरणापासून आचार्य पदापर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. भट्टोजी दीक्षित लिखित शब्दकौस्तुभ या विषयावर त्यांनी संशोधन केलंय. इथं त्यांनी शिक्षणाचार्य शिक्षाशास्त्र वर्गात शिक्षण घेतलं. याच विद्यालयात त्यांनी अपक्ष उमेदवार म्हणून विद्यार्थी संघटनेचे आधी उपाध्यक्षपद आणि नंतर अध्यक्षपदही भूषवलं. इथूनच त्यांच्या नेतृत्व क्षमतेची सर्वांना जाणीव व्हायला सुरुवात झाली. त्यांनी वयाच्या 9व्या वर्षी आपलं घर सोडलं होतं. त्यानंतर ते कधीही आपल्या गावात परतले नाहीत. अगदी ज्योतिर्मठाचे शंकराचार्य म्हणून त्यांची नियुक्ती झाल्यानंतर देखील ते आपल्या घरी गेले नाहीत. गावकऱ्यांनी अनेकदा विनंती करूनही त्यांनी गावात जायला नकार दिला. अनेकदा अयोध्येवरून प्रयागराजला जाताना ते हायवेवरच गावकऱ्यांची भेट घेतात. त्यांचं गावात परत न जाण्याचं कारण अजूनही समजलेलं नाही. स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्याबाबत असलेला सगळ्यात मोठा आरोप म्हणजे त्यांचं शंकराचार्य पद. ज्योतिर्मठाचे पीठाधीश्वर स्वामी स्वरूपानंद सरस्वती यांचं सप्टेंबर 2022 मध्ये निधन झाल्यानंतर त्यांचे वारसदार म्हणून स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांचं नाव पुढे आलं. मात्र त्यांच्या नावाला अनेकांनी विरोध केला होता. हे प्रकरण सुप्रीम कोर्टात पोहोचलं होतं. पुरीच्या पीठाचे पीठाधीश्वर यांनी स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांच्या नावाला संमती दिली नसल्यानं त्यांची शंकराचार्य म्हणून नियुक्ती करण्यात येऊ नये अशी याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आली होती. संन्यासी आखाड्याने देखील त्यांच्या नियुक्तीला विरोध केला होता. हे प्रकरण सध्या सर्वोच्च न्यायालयात पेंडिंग आहे. पण स्वामी स्वरूपानंद यांनी निधनाआधी बनवलेल्या मृत्यूपत्रानुसार त्यांची शंकराचार्य म्हणून नियुक्ती करण्यात आली असल्याचं सांगण्यात येतं. शंकराचार्य पदावर नियुक्ती झाल्यानंतर त्यांनी अनेकदा राजकीय भूमिका घेतली आहे. बऱ्याच वेळा त्यांच्या निशाण्यावर भाजप किंवा नरेंद्र मोदी राहिलेत, पण त्यांनी बऱ्याच वेळा मोदींचं कौतुकही केलंय. अगदी AnantAmbani यांच्या लग्नातही अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी मोदींना आशीर्वाद दिले.
त्यांनी आपल्या गळ्यातील रुद्राक्षांची माळ काढून मोदींना प्रदान केली. पण त्यांच्या वादाची रांग मात्र मोठी आहे. 2008 मध्ये म्हणजे ज्योतिर्मठाचे शंकराचार्य होण्याच्या 14 वर्ष आधी त्यांनी गंगा नदीला राष्ट्रीय नदी म्हणून घोषित करावं यासाठी अनेक दिवस उपोषण केलं होतं. त्यांची प्रकृती खराब झाल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं, तरीही ते उपोषण सोडायला तयार नव्हते. अखेर त्यांचे गुरु स्वरूपानंद सरस्वती यांनी त्यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी आपलं उपोषण मागे घेतलं. अविमुक्तेश्वरानंद हे गंगा आणि गायीच्या रक्षणासाठी आग्रही असतात. ज्यावेळी वाराणसीमध्ये काशी विश्वनाथ कॉरिडॉरसाठी मंदिर पाडलं जात होतं त्यावेळी अविमुक्तेश्वरानंद यांनी कडाडून विरोध केला होता. शिवाय त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उमेदवार उभा करण्याचा प्रयत्न केला होता. 2024च्या लोकसभेत त्यांनी गौ गठबंधनकडून कोली शेट्टी शिवकुमार यांना मैदानात उतरवलं होतं, पण त्यांना चौथ्या क्रमांकाची अवघी 5750 मतं मिळाली. तसंच लोकसभा निवडणुकीआधी भाजपनं राम मंदिराचं उद्घाटन केलं होतं. यावरून अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी मोदी सरकारविरोधात कठोर भूमिका घेतली होती. राम मंदिराच्या वास्तूचं बांधकाम पूर्ण झालं नसल्यानं तिथे प्राणप्रतिष्ठा केली जाऊ शकत नाही असं विधान त्यांनी केलं होतं. यावरून वाद उफाळल्यानंतर राम मंदिर ट्रस्टनं त्यांना प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचं आमंत्रणही दिलं नव्हतं. यावरूनही भाजप आणि अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांच्यातील मतभेद समोर आले होते. याशिवाय अलीकडेच लोकसभा निवडणुकीनंतर पार पडलेल्या पहिल्याच अधिवेशनात राहुल गांधी यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला होता. त्यांनी संसदेत राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना हिंदू धर्माबाबत वक्तव्य केलं होतं. त्यांनी सत्ताधाऱ्यांना उद्देशून जे लोक स्वतःला हिंदू समजतात तेच कायम हिंसेची भाषा बोलतात, तुम्ही फक्त असत्य, तिरस्कार आणि हिंसेची भाषा करता असं म्हणत तुम्ही हिंदूच नाही असा थेट आरोप राहुल गांधींनी सत्ताधाऱ्यांवर केला होता. या वक्तव्यानंतर भाजपने देखील राहुल गांधींना घेरण्याचा प्रयत्न केला. राहुल गांधींनी संपूर्ण हिंदू समाजाला हिंसक म्हटल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आला. पण यावेळी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी राहुल गांधींची बाजू घेतली. त्यांनी आपण राहुल गांधींचं संपूर्ण भाषण ऐकलं, त्यांनी हिंदू धर्माला कुठेही हिंसक म्हटलं नसल्याचं वक्तव्य अविमुक्तेश्वरानंद यांनी केलं. स्वतः ज्योतिर्मठाचे शंकराचार्य राहुल गांधींच्या पाठीशी उभे राहिल्यानं भाजपला राहुल गांधींवर फारशी टीका करता आली नाही. इतकंच नाही तर अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यावर देखील टीका केली आहे. योगी आदित्यनाथ हे गोरखनाथ मठाचे मठाधिपती आहेत. एखादी महंत व्यक्ती मुख्यमंत्री होऊ शकत नाही. त्यांना प्रशासकीय पदावर बसायचं असेल तर धर्मनिरपेक्षतेची शपथ घ्यावी लागते. मग अशी व्यक्ती धार्मिक कशी काय राहू शकते? हे केवळ इस्लाम धर्मातच शक्य आहे, कारण इस्लाम धर्मात राज्याचा प्रमुख हा धर्माचा प्रमुख म्हणून राहू शकतो, अशा शब्दात स्वामी अविमुक्तेश्वरानंद यांनी योगींवर टीका केली होती. तसंच त्यांनी धीरेंद्र शास्त्री उर्फ बागेश्वर बाबा यांच्यावर देखील टीका केली होती. बागेश्वर बाबा इतके चमत्कारी असतील तर त्यांनी उत्तराखंडमध्ये जावं, तिथल्या जोशी मठाला पडणाऱ्या भेगा आणि सरकत्या जमिनीला रोखून दाखवावं असं आव्हान त्यांनी दिलं होतं. तसंच मध्य प्रदेशातील छिंदवाडा येथील साईबाबा मंदिरावरून देखील त्यांनी वादग्रस्त विधान केलं होतं. तिथे एका मंदिरात साईबाबांच्या मूर्तीची स्थापना केली होती. त्यावरून अविमुक्तेश्वरानंद यांचा पारा चढला. साईबाबा हे मुस्लिम आहेत हे सगळ्यांना माहिती आहे. असं असताना ते आमच्या मंदिरात पायावर पाय टाकून बसलेत, हा देवी देवतांचा अपमान आहे असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. यानंतर ही मूर्ती मंदिरातून हटवण्यात आली होती. तसंच दिल्लीत बांधण्यात येणाऱ्या प्रति केदारनाथ मंदिरावरून देखील त्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. दिल्लीतल्या बुराडी भागात बाबा केदारनाथ यांचं मंदिर बांधलं जात आहे. 10 जुलैला उत्तराखंडाचे मुख्यमंत्री पुष्करसिंह धामी यांनी या मंदिराचं भूमिपूजन केलं. यावरून अविमुक्तेश्वरानंद सरस्वती यांनी सरकारवर कठोर टीका केली. देशात आधीपासूनच केदारनाथ मंदिर असताना दिल्लीत प्रति केदारनाथ मंदिर बांधायची गरज काय असा सवाल त्यांनी केला. केदारधाम मंदिरात 228 किलो सोन्याची चोरी झाल्याचा आरोप देखील त्यांनी केला. केदारनाथ मंदिराची डागडुजी करताना 228 किलो सोनं गायब झालं. मंदिरात सोन्याऐवजी पितळ वापरल्याचा आरोप त्यांनी केला. यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. ज्योतिर्मठाचे शंकराचार्य स्वामी अविमुक्तेश्वरानंद सरस्वती महाराज यांच्या विविध भूमिकांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.